जिल्ह्याचे पालकमंत्री व राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री तसेच विशेष सहाय्य मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांचा वाढदिवस आज जिल्ह्यात विविध ठिकाणी उत्साहात व सामाजिक उपक्रम राबवून साजरा केला जात आहे. गडहिंग्लज शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आज नामदार हसन मुश्रीफ यांच्या वाढदिवसानिमित्त शंभर बेड रुग्णालयात रुग्णांना मोफत फळे वाटप करून वाढदिवस साजरा केला. यावेळी शहरातील महिला कार्यकर्त्या देखील मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. याच पार्श्वभूमीवर Kolhapur Liveच्या अभिजित मांगले यांनी काही प्रमुख नेतेमंडळीशी संवाद साधत अधिक माहिती जाणून घेतली.
मंत्री तसेच महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री अ, व विशेष सहाय्यक मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांचा वाढदिवस आज गडहिंग्लज शहरात फळे वाटप अ, करून सामाजिक उपक्रम राबवला जात आहे. ह्याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत अ, शहराचे शहराध्यक्ष सिद्धार्थ बन्ने सर आहेत. अ, बन्ने सर, आज अ, जो उपक्रम राबवला आहे फळे वाटपाचा, काय सांगाल याच्याबद्दल?
आपल्या जिल्ह्याचे भाग्यविधाते, वेगवेगळ्या कल्याणकारी योजनांचे जन्मदाते आदरणीय मुश्रीफ साहेबांचा आज वाढदिवस. मी प्रथमतः गडहिंग्लज शहराच्या नागरिकांच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घायुष्य लाभो ही अशी परमेश्वरचरणी मी प्रार्थना करतो. त्यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे वेगवेगळे सामाजिक उपक्रम आम्ही राबवत असतो. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपला सगळा हा राष्ट्रवादीचा जो कार्यकर्ता आहे, जो पदाधिकारी आहे, सामान्यातल्या सामान्य माणसाला कशा पद्धतीनं शासनाची योजना त्यांच्या कोपऱ्यापर्यंत पोचाव्यात यासाठी साहेबांनी ज्या पद्धतीनं प्रयत्न करतात त्यांच्या आदेशाला आम्ही शिरसावंद्य मानून सगळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आम्ही कार्यरत आहोत. आज रुग्णांना फळ वाटपाचा हा छोटासा कार्यक्रम आम्ही घेतला. आचारसंहितेमुळं आम्हाला बरेचसे कार्यक्रम व घेता आले नाहीत, त्यामुळं आज आम्ही फक्त रुग्णांना समोर ठेवून त्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये मुश्रीफ साहेबांचं कार्य खूप मोठं आहे, तेच डोळ्यासमोर ठेवून आम्ही आज रुग्णांना फळ वाटप केलं. आजचा हा कार्यक्रम आम्ही इथं संपन्न केला.
आपल्यासोबत जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे युवकांचे जिल्हा उपाध्यक्ष महेश सलवाद आहेत. अ, महेश सर, आज साहेबांचा जो फळे वाटप अ, करून जो उपक्रम राबवला आहे, काय सांगाल आज आणि तशाच प्रकारे वा- साहेबांना कशा प्रकारे शुभेच्छा द्याल?
आज साहेबांना मी सर्वप्रथम रामनवमीच्या ही शुभेच्छा देतो व तसेच जे कामात राम शोधतात असे आमचे नेते हसन मुश्रीफ साहेब यांना मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज उपजिल्हा रुग्णालय गडहिंग्लज येथे आम्ही फळवाटपचा कार्यक्रम घेतला. तसेच आमचे जिल्हा परिषदचे नेते सतीश पाटील साहेब त्यांनीही मूकबधीरचा त्यांचे जे संस्था आहे त्या संस्थेतसुद्धा फळवाटपचा कार्यक्रम घेतला. वास्तविक आज उपजिल्हा रुग्णालयात फळं वाटप करून आम्ही थांबणारे लोक नाहीत, कारण की हसन मुश्रीफ साहेब यांचं काम सांगायचं म्हटलं तर आज उपजिल्हा रुग्णालयामध्ये पाण्याची जी टंचाई होती त्यासाठी बोर मारले. आता आपल्यासमोर हे तिथे दिसते सी टी स्कॅन, ते पूर्णत्व मोफत सुविधा हे मुश्रीफ साहेबांच्यामुळेच फक्त झालं आहे. त्याच्यानंतर फील्ड हॉस्पिटल शंभर बेडचं, म्हणजे उपजिल्हा रुग्णालय आता आपला आहे, अशाच पद्धतीचं पाठीमागे एक शंभर बेडचं फील्ड हॉस्पिटल साहेबांनी तयार केलं आहे. तसेच आपल्या इथं डायलिसिस विभाग बंद होता, तो डायलिसिस विभाग मुश्रीफ साहेबांनी चालू केला. म्हणजे मुश्रीफ साहेबांचं हे तर गडहिंग्लजसाठी काम आहे, फक्त दवाखान्याच्या बाबतीत सांगवलं आहे. असे विविध क्षेत्रातले काम मुश्रीफ साहेबांनी फार डोंगरासारखं काम उभा केलं आहे. त्या साहेबांना उदंड व दीर्घायुष्य लाभू दे असं मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष अ, रामगुंडा उर्फ गुंड्या पाटील आपल्यासोबत आहेत. अ, पाटील साहेब, अ, कशा प्रकारे आज साहेबांना शुभेच्छा द्याल आणि अ, आजच्या या उपक्रमाला काय सांगाल?
या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री, या जिल्ह्याचे पालकमंत्री, आमचं दैवत आदरणीय मुश्रीफ साहेबांना गडहिंग्लज शहराच्या व्यापारी वर्गाकडून, शेतकरी, कष्टकरी, दीनदलित दुबळ्या वर्गाकडून, सर्व गरीब कष्टकरी वर्गाकडून पर प्रथमतः गडहिंग्लज शहराच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून साहेबांना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. खरोखर साहेबांचा वाढदिवस हा सामाजिक उपक्रमाने गडहिंग्लज शहर राष्ट्रवादी कायम दरवर्षी आम्ही साजरा करत असतो. साहेबांना खरोखर ज्या वेळेला साहेबांच्याकडे बांधकाम खातं आलं त्यावेळेला गडहिंग्लज शहरामध्ये जवळजवळ सात साडेसात हजार बांधकाम कामगार साहेबांनी केले. त्या लोकांचा आशीर्वाद ख हीच खरी वाढदिवसानिमित्त साहेबांना सदिच्छा असेल. खरोखर मी मनापासून आमच्या दैवताला वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरवर्षी रामनवमीच्या निमित्तानं आपण सर्व एकत्रित असताना हे रामनवमी अतिशय महत्त्वाचे आहे आमच्या गणेश तालुक्यासाठी, कागल तालुक्यासाठी, कारण या तालुक्याचे भाग्यविधाते, कागल तालुक्याचे भाग्यविधाते, कोल्हापूर जिल्ह्याचे भाग्यविधाते माननीय हसन मुश्रीफ साहेब यांच्या यांचासुद्धा आज वाढदिवस असल्याकारणानं आम्ही तमाम सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.